तालुक्यातील संवेदनशील मतदार केंद्रावर प्रशासनाची बारीक नजर, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांचं वक्तव्य. अंमळनेर. आगामी काळात येणाऱ्या लोकसभा व विधानसभेचे आढावा घेण्यासाठी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी अंमळनेर नगर परिषद कार्यालयात आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी त्यांनी सांगितले की आगामी काळात होणाऱ्या निवडणुकीची आचारसंहिता भंग होणार नाही याची दक्षता घेणे महत्त्वाचे आहे. निवडणूक काळात सर्व विभाग एकत्र काम करतात. निवडणूक प्रक्रिया ही सर्वसामान्य नागरिकांसाठी सोयीची होणार आहे. याबाबत आदर्श आचारसंहिताचे नियोजन करण्यात आले आहे. या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात बदल करण्यात आला असून त्यात स्वतंत्र संगणक व IT कक्षाची स्थापना करण्यात येणार आहे. तर दिव्यांग बांधवांना मतदार केंद्रापर्यंत पोहोचण्यास अडचण निर्माण होत होत्या. त्यात यावर्षी बदल करण्यात आला असून ज्या दिव्यांग बांधवास मदत केंद्रापर्यंत पोहोचता येत नाही याची अधिकाऱ्यामार्फत चौकशी करण्यात येईल व त्यात सत्यता आढळली तर त्या मतदार बांधवांसाठी एक मतदान केंद्र तो झोपत असलेल्या खाटेजवळ लावण्याचे नियोजन करण्यात आले आहे. गरोदर महिला व वृद्धांना अजून एकही मतदार मतदानापासून वंचित राहणार नाही याची दक्षता घेण्यात आली आहे. तालुक्यातील जे गुन्हेगार कारवाई करून तालुका बाहेर काढण्यात आले आहेत त्यांना मतदानासाठी सकाळी वेळ ठरवून देण्यात आली आहे. त्यावेळेत ते येऊन मतदान करून त्यांची पुन्हा रवानगी करण्यात येणार आहे. महिला मतदारांची संख्या वाढावी यासाठी जनजागृती सुरू करण्यात आली आहे. या निवडणुकीत कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देऊन त्यांना निवडणूक प्रक्रिया वस्तुनिष्ठ पद्धतीने कशी पार पाडावी यासाठी तयार करण्यात येईल. तालुक्यातील अतिसंवेदनशील मतदार केंद्रावर प्रशासनामार्फत बारीक नजर ठेवण्यात येईल. संवेदनशील व्यक्तीवर कारवाई करण्यात येईल. या भागात जास्तीत जास्त मतदारांची जनजागृती करण्यात येईल. संवेदनशील मतदार केंद्रावर जादाचा पोलीस बंदोबस्त लावून त्या मतदार केंद्रावर वेब कॅमेरे बसवण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी या ठिकाणी दिली. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील नंदवाळकर, तहसीलदार रुपेश कुमार सुराणा, मुख्याधिकारी तुषार नेरकर, उपमुख्याधिकारी संदीप गायकवाड आदी या ठिकाणी उपस्थित होते.
सर्व म्हणजे जवळपास 68 सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. जो आपले भारत निवडणूक आयोगाने दिलेला जो मॅन्युअल फॉर इलेक्शन्स आहे, जो प्रत्येक अधिकारीसाठी प्रत्येक प्रकारचे मॅन्युअल्स असतो, त्याच्यामध्ये जो जो गोष्टी उल्लेख आहेत त्या सगळ्यांच्या उल्लेख करण्यात आला, त्याला सूचना देण्यात आला, निवडणूक कामाची गंभीरता समजवण्यात आली, त्यांना सांगण्यात आलं की आपण एक टीम म्हणून काम करतोय, हे विभाग वाईज वर्गवारी आता नसतो. निवडणुकीच्या कालावधीमध्ये विशेषतः सगळेजण एकत्र आहे, पोलीस आहे, महसूल आहे, जिल्हा परिषद आहे, आपला नगर विकास आहे, कृषी विभाग आहे, जो जो विभाग याच्यामध्ये घेण्यात आलेला आहे, शिक्षण विभाग आहे, तर सगळे विभाग एकत्र काम करतो आणि आपल्याला एकत्र मिळून निवडणूक प्रक्रिया व्यवस्थितपणे पार पडायची आहे. आणि निवडणुकीच्या पूर्ण प्रक्रियेमध्ये आपल्याला चूकमुक्त अचूक निवडणूक, चूकमुक्त अचूक निवडणूक आपल्याला करायची आहे. त्याबरोबर आढावामुक्त निवडणूक, ते प्रॅक्टिकल नाही आहे, परंतु मी एक आढावामुक्त निवडणूकची संकल्पना ही आहे की कुठल्याही कामासाठी मला वारंवार सांगण्याची गरज नाही, आढावा घेण्याची गरज नाही, विचारण्याची गरज नाही.